नमस्कार मी पंजाब डक आज आहे सात जुलै दोन हजार पंचवीस आणि आज या ठिकाणून माझ्या शेताजवळ मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे सर्वप्रथम आज सात जुलै दोन हजार पंचवीस आज माझा वाढदिवस आहे आणि वाढदिवस वाढदिवसानिमित्त माझ्या महाराष्ट्रातील मराठवाड्यातील विदर्भातील पूर्व विदर्भातील उत्तर महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी देणार आहे राज्यात राज्यात आज सात जुलै आज आजपासून राज्यात दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला म्हणजे विदर्भात पूर्व विदर्भात म्हणजे सहा जिल्ह्यात म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ यवतमाळ अकोला अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस सात आठ नऊ दहा तारखेपर्यंत जोरात पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे कर आनंदाची बातमी घेऊ पश्चिमी विदर्भामध्ये अकोला अमरावती यवतमाळ वाशी वाशिम या पाच जिल्ह्यासाठी त्यांना सांगू इच्छितो तुमच्याकडं सात सात जु सात जुलै आठ जुलै नऊ दहा जोरदार पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही ना, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडं होऊ मराठवाड्याकडील नांदेड यवतमाळ हिंगोली त्याच्यानंतर परभणी आणि परभणी बीड जालना संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ म्हणजे नांदेड नांदेड हिंगोली परभणी बीड जालना संभाजीनगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगतोय आज रात्री सात जुलैला रात्री त्याला जोरदार पाऊस पडणार आहे जनतेनं पेरणी आहे त्यांना जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर परत आपण होऊ इकडं लातूर जिल्ह्याकडं लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बार्शी जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्या भागामध्ये थोडा म्हणजे विकुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे ह्या चार दिवसामध्ये सात आठ नऊ दहा पण तिकडं देखील सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे म्हणून त्यांनी हा अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर नगर जिल्ह्याकडे ओळख नगर जिल्ह्यात देखील आज देखील खूप ठिकाणी म्हणजे सात आठ नऊ दहा अकरा जुलैपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष देतात त्याच्यानंतर कोकणाकडे वळू कोकणातील संपूर्ण म्हणजे साताऱ्यापासून ते कळवण नाशिकपर्यंत तिकडं जोराचा पाऊस राहणार आहे आणि त्या जोराचा पाऊस पडल्यामुळं नाशिककडं नद्याला पूर येणार आहे तिकडं पाणी आल्यामुळं ते पाणी पैठणकडे येणार आहे आणि त्या पैठण पाण्याची पाती वाढणार आहे म्हणून हे त्यांनी लक्ष देतं उत्तर महाराष्ट्राकडे मध्ये धुळे जळगाव नंदुरबार धुळे जळगाव नंदुरबार जळगाव जामत या भागात देखील सात जुलै आठ नऊ दहा त्या दरम्यान चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात आज रात्रीपासून जोराचा पाऊस पडणार आहे पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज यायचा अकरा तारखेनंतर राज्यातलं वातावरण म्हणजे राज्यात अकरा जुलैपासून राज्यात पुन्हा सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर परत एक सगळ्यासाठी आनंदाची बातमी मराठवाड्यातही शेतकऱ्याला आनंदाची बातमी नाथसागर मी मुलं होतो ना दहा जुलैपर्यंत पन्नास टक्क्याचे पार पडेल तर आज बावन्न टक्के झाले आणि आणखीन एक सांगतो की वीस तारखे म्हणजे वीस जुलैपर्यंत नाथसागर पासष्ट टक्क्याच्या जा पुढं जाईल म्हणजे पासष्ट टक्क्यावर जाईल म्हणून हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर राज्यात परत म्हणजे सतरा जुलैपासून ते तीस जुलैच्या दरम्यान राज्यात परत वातावरण तयार होणार आहे पण तो पाऊस इवदर्भाकडनं नसणार आहे त्याची बॅटिंग मात्र इकडं माझे दक्षिण महाराष्ट्राकडं असणार आहे म्हणून आनंद लक्षात येतात अचानक वातावरण बदल झालं तर लगेच एक मेसेज दिला जाईल हो पण राज्यात माता आज सात जुलैपासून दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला म्हणजे ठिकठिकाणी पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र म पश्चिम महाराष्ट्र ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि पूर्व आणि पश्चिम विदर्भात तर सर्व दूर इकडं पाऊस चालूच राहणार आहे मराठवाड्यात देखील भाग बदलत बदलत सगळीकडे पाऊस पडतच राहणार आहे काही ठिकाणी रिमझिम पडत पण सगळ्या पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येता आणि अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक उद्याच्याला मेसेज दिला दिलं जाईल धन्यवाद